वीणा, तुझ्या लक्षात आहे ना उद्या आई-बाबा येणार आहेत? आठवणीने त्यांना आणायला ड्रायव्हर पाठव. टाय बांधत सुदीप आपल्या पत्नीला म्हणाला. हो, माझ्या आठवणीत आहे. आणि हो, ते यायच्या आधीच त्यांची खोली स्वच्छ करून ठेव. नाश्त्यासाठी काहीतरी छान बनवून ठेव. मी खोली साफ केली आहे आणि नाश्त्यासाठी चिवडा, पोहे, लाडू करून ठेवलेत. आई-बाबांची औषधं मागवलीस ना? हो, तीसुद्धा मागवली आहेत. तुम्ही सगळं सामान व्यवस्थित घेतलं ना? आणि हो, मोबाईलचा चार्जर विसरू नका हं. दरवेळी विसरता आणि मग नवीन घ्यावाच लागतो. घरात चार्जरचं दुकान झालंय अगदी. हो डिअर, यावेळी काहीही विसरलो नाही. सगळं व्यवस्थित घेतलंय. लवकर या, तुमची खूप आठवण येते. अशा अवस्थेत तुमचं जाणं मला योग्य वाटत नाही. मलाही नाही वाटत, पण मी काय करू? किती वेळा सांगितलं, माझी बायको गर्भवती आहे. मी ट्रेनिंगवर जाऊ शकत नाही. पण कंपनीच्या नियमासमोर कोण काय बोलणार? आई-बाबा येतायत ना, ते तुझी काळजी घेतील. पण त्यांचं मन कुठल्याही गोष्टीमुळे दुखावलं जाऊ नये आणि त्यांना कुठलाही त्रास होऊ नये ही जबाबदारी तूच घ्यायची आहेस. म्हणजे काय? मी त्यांच्याशी वाईट वागत असते का? हे त्यांचंच घर आहे. त्यांना यायला कोणी थांबवलंय? मी कधी नाही म्हटलंय का? आजकालच्या मुलींची हीच अडचण आहे. काही सांगितलं की लगेच वाद घालायला सुरुवात करतात. वाद? मला माझं मत मांडायचं असेल तर त्याला वाद म्हणतात का? प्रत्येक माणसाला आपलं मत मांडायचा हक्क असतो. मग मी काही बोलले तर तो प्रॉब्लेम कसा? वीणा, मला जास्त बोलायचं नाही. फक्त एवढंच म्हणायचं आहे, जोपर्यंत माझे आई-बाबा इथे राहतील तू त्यांच्या काळजीत कोणतीही कसूर ठेवायची नाही. सुदीप, एक गोष्ट स्पष्ट सांगा. ते माझी काळजी घ्यायला येत आहेत की मी त्यांची? मला स्पष्ट उत्तर हवंय. तुम्ही दोघंही एकमेकांची काळजी घ्या. मग मला ट्रेनिंगमध्ये लक्ष देता येईल. तुम्हाला खरंच वाटतं का की हे शक्य आहे? मला ऑफिस बघावं लागेल, मुलं आहेतच आणि तुमचे आई-वडील. खरं सांगू? मला वाटतच नाही की त्यांना बोलावण्याची गरज आहे. मग तू थेट असं का नाही म्हणत की तुमच्या आई-वडिलांऐवजी माझ्या आई-वडिलांना बोलवा? तुम्ही विषय कुठे घेऊन चाललाय ते बघा. तुमचे आई-वडील स्वतःहून एक ग्लास पाणीही घेत नाहीत. सगळं मलाच करावं लागतं आणि अशा अवस्थेत. वीणा, पूर्वीच्या काळात बायका पाच-पाच मुलांना जन्म द्यायच्या आणि आजच्या मुली एक मूल झालं की जणू काही फार मोठा पराक्रम केल्यासारखं वागतात. तुम्ही एक काम करा, स्वतः एकदा प्रेग्नंट होऊन बघा. रात्रभर उलट्या, खाल्लेलं काही न पचणं, पोटभर जेवायचंही नाही आणि त्याचबरोबर दिवसभर ऑफिसचं कामही.
कमीत कमी तुमच्याकडून तरी मला अशी अपेक्षा नव्हती. तुम्ही ज्या पद्धतीने बोलत आहात ते फार दुखावणारं आहे. अगं, तू तर नाराज झालीस वाटतं? नाही, मी नाराज नाही. पण खरंच तुमच्या मनात जर थोडीशी जाणीव असती तर तुम्ही कंपनीत तरी सांगितलं असतं की तुमची बायको प्रेग्नंट आहे आणि तिला सातवा महिना सुरू आहे. तसंही या कंपनीवाल्यांना कुणाचं ऐकायचं नसतंच हे मला माहीत आहे. पण माझ्या कंपनीत तरी कर्मचाऱ्यांचं बोलणं ऐकून घेतलं जातं. वीणा, तुला काय म्हणायचं आहे? मी खोटं बोलतोय? मला माहीत नाही सुदीप, पण माझ्या मनात खूप भीती आहे. काही वाईट घडलं तर? काही होणार नाही. माझे आई-बाबा आहेत ना, ते काही राक्षस नाहीत जे तुला खाणार आहेत. मी असं केव्हा म्हणाले? पण दरवेळी तुमचे आई-बाबा आले की कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडण होतंच. आणि तुम्ही हे का विसरत आहात की यावेळी तुम्ही माझ्या जवळ नसणार? मला त्यांच्याकडून कोणत्याही आधाराची अपेक्षाच नाही. तुझ्याजवळ राधाताई आहेत ना तुझी काळजी घ्यायला? म्हणूनच तर म्हणते, राधाताई आहेत तर मग तुमचे आई-बाबा का यावेत इथे? तू तर एकच रडगाणं लावलं आहेस. मला उशीर होतोय फ्लाईटसाठी. मी निघतो. आणि आठवणीने उद्या ड्रायव्हरला पाठव. ठीक आहे. सुदीप बाय करून निघून जातो. वीणा हॉलमध्ये असलेल्या सोफ्यावर बसते आणि विचारात गढून जाते. हा तोच सुदीप आहे का जो लग्नाआधी माझ्यावर जीवापाड प्रेम करत होता? आज त्याला माझी काळजीसुद्धा वाटत नाही. सातवा महिना सुरू आहे, पण त्याला कंपनीच्या ट्रेनिंगला जाणं अधिक महत्त्वाचं वाटतं. खरं तर मला वाटतं त्यांनी अजिबात जाऊच नये. प्रत्येक प्रेग्नंट स्त्रीला असंच वाटतं की तिचा नवरा तिच्यासोबत असावा. पण आता मी काय करू शकते? ज्यांचं नशीब. आई-बाबांनी कितीदा सांगितलं होतं, वीणा, हा मुलगा तुझ्या लायकीचा नाही. पण वीणा प्रेमात होती. आई-वडिलांच्या विरोधात जाऊन तिने सुदीपशी लग्न केलं. आजही तिचे आई-बाबा हेच विचारतात, वीणा सुदीपमध्ये असं काय पाहिलं? कॉलेजमध्ये टॉपर असलेली वीणा प्रत्येक गोष्टीत पुढे होती आणि आता तिचं म्हणणं खरं ठरवलं म्हणून तिला टोमणे सहन करावे लागत आहेत. तुमच्यासाठी नाश्ता आणू का? खूप उशीर झाला. काहीच खाल्लं नाहीत तुम्ही. आज ऑफिसला जाणार नाही का? नाही, आज मी अर्ध्या दिवसाची सुट्टी घेतली आहे. उद्या जे येणार आहेत त्यांची सगळी तयारी करायची आहे. त्यांची काळजी तुम्ही का करत आहात? मी सगळं पाहून घेईन. सगळी तयारी नीट केली आहे. तुम्ही आरामात ऑफिसला जा. हो राधाताई, तुम्ही अगदी बरोबर म्हणता. आणि तसंही मी प्रत्येक सुट्टी वाचवत आहे. डिलिव्हरीनंतर काही एक्स्ट्रा सुट्ट्या लागणार आहेत ना? चला, तुम्ही पहिल्यांदा नाश्ता करा. खास तुमच्या आवडीचा नाश्ता तयार केला आहे. राधाताई, मी किती वेळा विचार करते, जर तुम्ही नसता तर माझं काय झालं असतं? तुम्ही माझी किती काळजी घेता. रात्री माझ्या डोक्याला तेल लावून मालिश करता, पायांना गरम पाण्याचा शेक देता, माझ्या खाण्यापिण्याचीही काळजी घेता. खरंच तुम्ही मला लहान बहिणीसारखंच जपता.
अहो, पण तुम्हीही माझ्यासाठी किती काही करता. तुमच्यामुळेच माझ्या मुलांना चांगल्या शाळेत प्रवेश मिळाला. आजारी पडले की तुम्ही औषधोपचार करता. आत्तापर्यंत कधीही माझ्या पगारातून एक पैसाही कमी केला नाहीत. नेहमी मला घरातल्या सदस्यासारखं वागवलंत. माझं पहिलं कामाचं ठिकाण अजून आठवतंय. तिथं मला फक्त मोलकरीण समजलं गेलं. घरचं कुणी समजलंच नाही. राधाताई, असं काहीही नाही. चला, आपण दोघींनी एकत्रच नाश्ता करूया. नाश्त्यानंतर वीणा ऑफिसला निघून जाते. ती दिवसभर खूपच व्यस्त असते. संध्याकाळी घरी परत येते, पण खूप थकलेली असते. राधाताई तिच्या हातात पौष्टिक जेवणाचं ताट देतात. जेवणानंतर तिच्या डोक्याला तेल लावून मालिश करतात आणि पायांना गरम पाण्याने शेक देतात. वीणा शांतपणे झोपायला जाते. सकाळी उठताच म्हणाली, राधाताई, आज माझी एक अर्जंट मीटिंग आहे. मला लवकर ऑफिसला निघायचं आहे. तुम्ही सगळं सांभाळून घ्याल ना? अहो, काळजी करू नका. तुमच्या सासू-सासऱ्यांना पहिल्यांदाच पाहत नाहीये मी. प्रत्येक वेळी सांभाळलं आहे आणि आजही सांभाळेन. मी त्यांच्या जेवणासाठी मटार पनीर, जिरं राईस, चपात्या आणि गाजराचा हलवा तयार केलाय. वीणाने सगळी तयारी पाहून घेतली आणि निश्चिंत होऊन ऑफिसला निघून गेली. सुदीपचा फोन सतत येत होता, पण ती मीटिंगमध्ये गुंतलेली होती. बाहेर येताच तिने त्याला फोन केला. सुदीप, काय झालं? पुन्हा पुन्हा का फोन करत होता? काही विशेष होतं का? वीणा, तू आई-बाबांना घेण्यासाठी ड्रायव्हर पाठवलास का हे विचारायचं होतं. तुम्ही स्वतःही ड्रायव्हरला फोन करू शकला असता ना? तो तर एक तासापूर्वीच निघून गेला. ठीक आहे, बाय. एवढंच म्हणत सुदीपने फोन ठेवून दिला. एकदाही विचारलं नाही की वीणा तब्येत कशी आहे? वीणा हॅलो हॅलो करत राहिली. मनात राग उफाळून आला. माझ्या तब्येतीची चौकशी नाही, पण एकदाही आपल्या मुलाबद्दल तरी विचारायला हवं होतं. ती गप्पच राहून पुन्हा मीटिंगमध्ये सहभागी झाली. संध्याकाळी घरी परत आली. सासू-सासरे हॉलमध्ये टीव्ही पाहत बसले होते. वीणाने त्यांच्या पाया पडून राधाताईंना चहा करण्यास सांगितलं. तेव्हा सासूबाई म्हणाल्या. आम्हाला चहा नको. आज तीन वेळा चहा घेतलाय. आता गरमागरम सूप हवं आहे. वीणाने टेबलावर नजर टाकली. बदाम काजूची प्लेट समोर होती. दोघं खात होते. ठीक आहे, तोपर्यंत मी कपडे बदलून येते. असं म्हणून ती शांतपणे खोलीत निघून गेली. कपडे बदलून ती बाहेर आली तर पाहिलं, सासू सासरे सूप पीत होते. दोघांपैकी कुणालाही इतकंसंही विचारायचं वाटलं नाही की तुझी तब्येत कशी आहे? पण वीणाने मात्र पुढाकार घेतला आणि विचारलं, तुमची तब्येत कशी आहे? प्रवास कसा झाला? आमच्या तब्येतीला काय व्हायचंय आणि प्रवास तर आरामातच झाला.
सेकंड एसीने आलोय आम्ही. सासऱ्यांनी थोडक्या शब्दात उत्तर दिलं. ड्रायव्हर वेळेवर आला ना? माझी एक महत्त्वाची मीटिंग होती म्हणून मी येऊ शकले नाही. सासूबाई लगेच म्हणाल्या. पण आपला मुलगा एवढ्या लांब असतानाही आपल्यासाठी किती काळजी घेतो. किती वेळा फोन करून ड्रायव्हरला वेळेवर पाठवायला सांगितलं त्यानं. या सगळ्या कौतुकाच्या तमाशानं ती अधिकच अस्वस्थ झाली. तिला घुसमटल्यासारखं वाटू लागलं म्हणून ती तिथून निघून गेली. रात्रीच्या जेवणासाठी काय करतेस गं? वीणाने मागून विचारलं. तुमच्या सासऱ्यांना कुर्मापुरी पाहिजे आहे. रात्री एवढं मसालेदार तेलकट जेवण खाणार आणि मग रात्रभर पोट दुखतं म्हणून ओरडत बसणार. वीणा म्हणाली. पण त्यांना कोण सांगणार? तुम्ही सांगू शकता का त्यांना नाही म्हणून? एकदा प्रयत्न करून बघा ना. गेल्या वेळी तुम्ही बोललात ना, लक्षात आहे का तेव्हा काय झालं? हो हो, बरं झालं आठवून दिलंस. मला त्या दोघांना काहीही बोलायचं नाही. मी काहीही बोलले की मीच वाईट ठरते. मी त्यांच्या भल्यासाठीच सांगते आणि त्यांचा गैरसमज होतो. जेव्हापासून आलेत तेव्हापासून फक्त खातच आहेत. आल्या आल्या काजूकतली आणि पाणी, मग ज्यूस, त्यानंतर मटार पनीर, जिरा राईस, चपाती, गाजर हलवा. साहेबांनी आधीच मेनू सांगितला होता. दुपारी फळं, काजू, बदाम, चिवडा आणि सूप आणि रात्री पुन्हा कुर्मापुरी. दोघं एका जागी बसून थोडीही हालचाल नाही. थोडंसं फिरायला हवं होतं. राधाताई, काहीही बोलू नका, नाहीतर घरात वादळ उठेल. तुमचं काय? तुम्ही काय खाणार? राधाताईंनी विचारलं. मी साधंच आणि हलकंच जेवण घेईन. वीणाने शांतपणे उत्तर दिलं. तुमचे सासरे विचारत होते. हा पालापाचोळा किती दिवस खायला घालणार? नॉनव्हेज केव्हा बनवणार आहेस? मग तू काय बोललीस? मी काय बोलणार? म्हणाले जेव्हा तुम्ही सांगाल तेव्हा बनवते. तेव्हा म्हणाले ठीक आहे, उद्या बिर्याणी बनव. ठीक आहे ताई. जे काही बनवायचं आहे ते दिवसा बनवून खायला घालून संपवून टाका. कारण मला सध्या नॉनव्हेज पाहूनच उलटी येते. जेवणाच्या वेळेस सासू सासरे जेवायला बसले. राधाताईंनी वीणाला आवाज दिला. तुम्ही पण जेवायला बसा. सासू सासऱ्यांचं जेवण संपत आलं तेव्हा वीणा ताट घेऊन बसली. तिच्या ताटात फक्त डाळ चपाती पाहून सासूबाई म्हणाल्या, तू कुर्मापुरी खाणार नाहीस? नाही आई, आजकाल मला असलं पचत नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, तू असं का म्हणत नाहीस? आमच्यासाठी एवढं सगळं बनवलं म्हणून तुला आवडलं नाही? आई, मी असं काहीही म्हटलं नाही. मला मसालेदार जेवण पचत नाही. जर मी खाल्लं तर रात्रभर पोटात जळजळ होते. बरोबरच आहे सूनबाई, तू नेहमी काहीतरी टोमणे मारतेच. बाबा, मी तुम्हा दोघांना काहीही वाईट बोललेले नाही. जे जेवण बनवलं आहे ते तुम्ही खा. मी माझं साधं जेवण खाईन. उगाचच राईचा पर्वत करताय तुम्ही.
आता घरात दोन प्रकारचं जेवण बनवलं तर गॅस, तेल, मसाला सगळ्याच गोष्टींचा खर्च वाढणार नाही का? वीणाला वाटू लागलं, इथून उठून कुठेतरी पळून जावं. तिच्या ताटातल्या दोन चपात्याही या दोघांना पाहवत नव्हत्या. अशा अवस्थेतसुद्धा किती मोठा तमाशा करतात. वीणा मान खाली घालून जेवू लागली. आम्ही तुला काय विचारतोय? उगाच इथे उभं राहिलोय का? दोघांनी एकाच वेळी विचारलं. मी तुम्हा दोघांना काय उत्तर देऊ? उद्यापासून घरात जे जेवण बनवेल तेच सगळ्यांनी खायचं. वेगळं वेगळं जेवण मला मंजूर नाही. सासूबाईंनी आपला आदेश ठणकावून सांगितला. वीणाने हो म्हणून गप्प बसत जेवण सुरू केलं. जेवण झाल्यावर ती तिच्या खोलीत निघून गेली आणि राधाताईंची वाट पाहू लागली. राधाताई जेवण झाल्यावर तिच्यासाठी गरम तेल घेऊन येतात, त्यामुळे तिला चांगली झोप लागते. थोडाच वेळ झाला तोच सासूबाईंचा कडाडणारा आवाज तिच्या कानावर आला. बाहेर येऊन पाहिलं तर सासूबाई राधाताईंवर ओरडत होत्या. आम्ही सहा मुलांना जन्माला घातलं, हिचं तर खूपच नाटकं चालू आहेत. जेवणात तेल नको, मसाला नको, वेगळं जेवण, रात्री डोक्याला तेलाची मालिश, पाय गरम पाण्यानं शेकायचे. आम्ही कधी अशी नाटकं केली का? आम्ही मुलं जन्माला घातली नाहीत का? वीणाला काहीच कळेना. एवढ्या वेळात नेमकं काय झालं? तिने राधाताईंकडे पाहिलं आणि विचारलं, काय झालं? तू आम्हाला उत्तर देणार आहेस का? सासूबाईंनी वळून विचारलं. वहिनींनी कमरेला औषध लावायला सांगितलं तेव्हा मी म्हणाले, आधी तुमच्या डोक्याची मालिश करून घेते. तुम्ही दिवसभर थकून आलायत. मी फक्त एवढंच म्हटलं आणि वहिनी लगेच ओरडायला लागल्या. राधाताई, काही हरकत नाही, तुम्ही जा, आईंच्या कमरेला औषध लावा. मी माझ्या डोक्याला स्वतःच तेल लावते. सून आहेस, सुनेसारखीच राहा. सासू होण्याचा प्रयत्न करू नकोस. सासूबाई रागाने बोलत तिथून निघून गेल्या. सॉरी राधाताई. तेव्हा राधा हसून म्हणाली, काही हरकत नाही, मला त्यांची सवय आहेच. म्हणूनच तर मी तुम्हाला शांत राहायला सांगितलं. घरात शिरताच तमाशा करण्यासाठी कारणं शोधतात त्या. तू कोणत्याही गोष्टीचं उलट उत्तर देऊ नकोस. जसं त्या म्हणतील तसंच काम करत जा. अगं राधा, कुठे आहेस? औषध घेऊन येतेस की नाही? माझी कंबर वेदनेने आखडली आहे. तेव्हा वीणाने हळूच राधाला सांगितलं, तुम्ही पटकन जा, नाहीतर पुन्हा बाहेर येऊन ओरडायला लागतील. मी थोड्या वेळाने तुमच्या डोक्याची मालिश करते. काही हरकत नाही, तुम्ही आरामात जेवण करून झोपा. मी पण खूप थकले, आता मीही झोपते. असं म्हणत वीणा तिच्या खोलीत परत गेली. खोलीत आल्यानंतर सुदीपचा फोन येण्याची वाट पाहू लागली, पण फोन आला नाही. थोड्या वेळाने राधाताई खोलीत आल्या आणि हळूहळू तेल लावत म्हणाल्या, तुमच्या सासूबाई ना खूपच खडूस वाटतात. सुदीपदादांचा फोन आला होता. माझ्यासमोरच तक्रार सुरू झाली. अरे, सुदीपचा फोन आला होता? हो, आला होता. तुम्हाला फोन आला नाही? आला ना, ऑफिसमध्ये आठवण करून द्यायला, ड्रायव्हरला पाठवायला विसरू नकोस असं सांगायला.
त्याव्यतिरिक्त अजून काही चौकशी केली नाही? तुमची तब्येत कशी आहे हे पण विचारले नाही? लक्षात असेल तर विचारले असते ना? आता तो त्याच्या आईचा मुलगा आहे. जाऊ द्या. अशा अवस्थेत तुम्ही जास्त ताण घेत जाऊ नका. आरामात झोपून जा. दुसऱ्या दिवशी वीणा ऑफिसला निघाली. सासरे म्हणाले, वीणा, आज पिझ्झा खाण्याची इच्छा आहे. हो बाबा. हो बाबा काय करत आहेस? ऑर्डर कर. आमच्याकडे एवढे पैसे नाहीत. त्यांच्या हातावर 10,000 रुपये ठेवत वीणा म्हणाली, बाबा, तुम्हाला जे काही हवं आहे किंवा जे काही मनात आहे ते मागवा. असं म्हणत ती घरातून बाहेर पडली. संध्याकाळी आली तेव्हा राधाताई म्हणाल्या, बिर्याणी बनवली आहे, तुम्ही खाणार का? नाही राधाताई, माझं अजिबात मन नाही. तुम्ही माझ्यासाठी मुगाची खिचडी बनवा. वीणाला आज ऑफिसमधून यायला थोडा उशीर झाला होता. सासू सासरे जेवण करून त्यांच्या खोलीत गेले होते. आता तर रोजच घरात तळलेलं आणि मसालेदार जेवण बनू लागलं. वीणा रागाने म्हणाली, तुला जे काही बनवायचं आहे मी यायच्या आधीच बनवून ठेव आणि घराच्या खिडक्या दरवाजे उघड्या ठेवा, म्हणजे हा तेलकट आणि मसाल्याचा वास घरात राहणार नाही. मला सध्या कोणताही वास सहन होत नाही. आता राधाताई वीणा येण्याच्या आधी सगळ्या घरात अगरबत्ती लावू लागल्या. एका रात्री वीणा जेवण करत होती. राधाताईने पुलाव बनवला होता. तेव्हा वीणाचे सासरे म्हणाले, वीणा, आम्ही जेव्हापासून आलोय तू अजून एकदाही जेवण बनवलं नाहीस. तर वीणा म्हणाली, हो बाबा, तुम्ही सांगा काय खायचं आहे, मी उद्या नक्की बनवेन. एक काम कर, नाश्त्यासाठी बटाटे वडे करा आणि जेवायला नॉनव्हेज बनव. संध्याकाळी बाहेरून जेवण ऑर्डर करतो. बाबा, मी बटाटे वडे बनवेन, पण दुपारच्या जेवणात नॉनव्हेज बनवू शकणार नाही. तेव्हा सासूबाई म्हणाल्या, का नाही बनवू शकणार? आई, नॉनव्हेजचा वास येताच मला उलटी येते, त्यामुळे मी नॉनव्हेज बाहेरूनच ऑर्डर करते. रोजच काहीतरी घरात बनते. जेव्हा मी ऑफिसला जाईन तेव्हा तुम्ही राधाताईला सांगून जे जेवायला आवडेल ते तिला बनवायला सांगा. वीणा, तू हे काय बोलत आहेस? मला तुझ्या हातचं बनवलेलं नॉनव्हेज खायचं आहे आणि तू नाही म्हणत आहेस. बाबा, मी सांगितलंय ना, मला त्याचा वास सहन होत नाही. ही सगळी नाटकं आहेत. आम्ही पण आमच्या वेळी 15-15 लोकांचं जेवण बनवत होतो. चपात्या लाटल्या, सगळ्यांना खायला घातलं, मुलांना जन्म दिला आणि भांडीही घासली आहेत. तू काय करतेस? तू तर काहीच काम करत नाहीस. आई, मी जे काही करत आहे ते भरपूर आहे. हे गरजेचं नाही की तुम्हाला दिसण्यासाठी मी स्वयंपाकघरात काम करावं. तुझं तर तोंड कात्रीसारखं चालत असतं. आई वडिलांनी तर संस्कारच केले नाहीत. तुम्ही प्रत्येक गोष्टीत माझ्या आई वडिलांचं नाव का घेत असता? त्यांनी मला जे शिकवलंय ते मी चांगल्या पद्धतीने करत आहे. त्यांनी मला शिक्षण दिलंय, लायक बनवलंय. मी आज चांगला पगार घेत आहे. तुमच्या मुलाच्या खांद्याला खांदा देऊन काम करून त्यांना साथ देत आहे. ही मुलगी किती वाद घालत आहे, पण असं नाही की उद्या गपचूप चिकन बनवून आपल्याला खायला घालेल.
नोकरी करते म्हणून आपल्याला रुबाब दाखवते. मी आजच सुदीपला सांगतो. हो बाबा, तुम्ही आजच सुदीपला सांगा. तुम्हाला जे करायचं आहे ते करा. असं म्हणून वीणा तिच्या खोलीत गेली. खूप दिवसांचं मनात साठलेलं सगळं आज बाहेर पडलं होतं. 10 दिवस झाले, पण अजून सुदीपचा फोन आला नव्हता. वीणा अजून बसलीही नव्हती, तेवढ्यात सुदीपचा फोन आला. मी तुला सांगून गेलो होतो ना, आई-बाबांशी कोणत्याही गोष्टीवरून वाद करू नकोस, पण नाही, तू तर ऐकणारच नाहीस. तू उद्या त्यांच्यासाठी नॉनव्हेज बनवले असतंस तर काय झालं असतं? मी त्यांना नाही म्हटलं नाही. मी फक्त एवढंच म्हटलं की राधाताई बनवून खायला घालतील, त्याच्या वासाने मला त्रास होतो. वीणा, या जगामध्ये तू एकटीच नाहीस जिला मूल होणार आहे. या ठिकाणी कितीतरी महिला आहेत, त्या सगळं काही करतात. घराचं काम करून नोकरी पण करतात. सुदीप, मग तू अशा मुलीशी लग्न का नाही केलं? तेव्हा तुला हायफाय आणि चांगली पगार घेणारी मुलगी हवी होती, जी महिन्याला 1 लाखापेक्षा कमी कमवत नाही. आता मी स्वयंपाकघराचं काम करू? सुदीप, तू तर डबल व्यक्तिमत्वाचा निघालास. वीणा, तू तर आजकाल खूपच वाद घालू लागली आहेस. सुदीप, एक वेळ होता तेव्हा तुला माझा हाच वाद खूप आवडत होता. मी वाद घालते आणि तुमचं प्रेम कुठे गेलं? 2 मिनिटे मी तुला दिसली नाही तर तू काळजी करत होतास आणि आज 10 दिवस झाले पण तू आज फोन करत आहेस ते पण. वीणा, तू हे काय बोलतेस? मी तुला फोन केला होता. मीही इथे कामात व्यस्त आहे, थकून जातो. अरे वा! तुमच्या आई-वडिलांना तर रोज विचारत असता, नाश्त्याला काय खाल्लं, लंचला काय खाल्लं, डिनरला काय खाल्लं. तू माझी जासूसी करत आहेस का? तुमच्या माहितीसाठी सांगते, मी याच घरात राहते. हे घर माझंही आहे. मला सगळं ऐकायला येतं. हे बघ वीणा, मला काहीही माहीत नाही. मला फक्त एवढंच माहीत आहे, तू उद्या आई-बाबांसाठी नॉनव्हेज बनवणार. वीणाने काहीही न बोलता फोन ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी वीणा राधाला म्हणाली. राधाताई, आज माझी अर्जंट मीटिंग आहे. मी बाहेर जात आहे. आई-बाबांना जे काही खायचं मन करतंय ते त्यांच्यासाठी बनवा. असं म्हणून वीणा तिच्या आई-वडिलांच्या घरी निघून गेली. तिथं जाऊन दुपारी जेवण करून झोपली. संध्याकाळी अभयचा फोन आला, पण वीणाने उचलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ती तिथूनच ऑफिसला निघून गेली. तेवढ्यात नंदेचा फोन आला. तिने फोन उचलून हॅलो म्हटलं तर दुसऱ्या बाजूने आवाज आला, वहिनी, माझे आई-बाबा आले आहेत आणि माहीत नाही तुम्ही कुठे भटकत आहात. काल दिवसभर ते दोघं तुमची वाट बघत होते आणि तुम्हाला त्यांची अजिबात काळजी नाही. त्यांना सांगा तुम्ही कुठे आहात. तेव्हा वीणा म्हणाली, मी त्यांना सांगूनच बाहेर आले होते. मला एका महत्त्वाच्या मीटिंगसाठी जायचं होतं, पण रात्री उशीर झाला म्हणून मी आई-बाबांच्या घरी आले.
दुसरीकडून आवाज आला, तुम्ही हे का सांगत नाही की तुम्हाला स्वतःच्या हाताने बनवून खायला घालावं लागतं म्हणून घर सोडून निघून गेलात? वीणा थंड आवाजात म्हणाली, तुम्हाला जे समजायचं आहे ते तुम्ही समजा. मी यावर कोणतंही स्पष्टीकरण देणार नाही. मी आता ऑफिसमध्ये आहे. ठीक आहे, नंदेने उत्तर दिलं. मग मी आई-बाबांना माझ्या घरी घेऊन येते. काय फायदा तुमच्या घरी राहून? बिचारे जेवणासाठी तरसत आहेत. एक सून जी नॉनव्हेज बनवू शकते पण बनवत नाही आणि एक सून देवदेव करत असते, तिला सोडून द्या. मी त्या दोघांनाही माझ्या घरी घेऊन जात आहे. कमीत कमी मी तरी त्यांना त्यांच्या आवडीचं खायला घालते. ठीक आहे, जशी तुमची मर्जी, वीणा म्हणाली. 5 मिनिटात सुदीपचा फोन आला. त्याने रागाने म्हटलं, केलं ना तुझ्या मनाप्रमाणे? काय झालं असतं आई-बाबांना त्यांच्या आवडीचं जेवण करून खायला घातलं असतं? पण नाही, तुला तर प्रत्येक गोष्टीत तुझा घमंड दाखवायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणी माझी बदनामी होईल. जेव्हापासून आले आहेत तुझ्या हातचं जेवण खाण्यासाठी तरसत आहेत. पण नाही, सुनेला स्वतःच्या हाताने बनवून खायला घालायचं नाही. वीणा रागाने म्हणाली. झालं तुमचं बोलून? जर मी त्यांची काळजी घेत नसेल तर पुढे जेव्हा पण त्यांना बोलवाल तेव्हा तुमच्याच उपस्थितीत बोलवा आणि जे काही बनवायचं आहे ते तुम्ही बनवून खायला घाला. मी माझ्या होणाऱ्या बाळाला कुठल्याही संकटात टाकणार नाही, समजलं का? तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने समजावून सांगायचंय का? एवढं म्हणत वीणाने फोन कट करून टाकला. सुदीपने हॅलो हॅलो करत फोन पुन्हा पुन्हा वाजवला. पण यावेळी वीणाने फोन उचलला नाही. संध्याकाळी जेव्हा वीणा घरी आली तेव्हा सुदीप आधीच आला होता. सुदीपला पाहून वीणा म्हणाली, अरे तुम्ही एवढ्या लवकर आला? मला काही सांगितलं पण नाही. काय सांगू तुला, आधी हे घरातलं महाभारतच संपवू दे. एवढं काय झालं की तुम्हाला ट्रेनिंग सोडावी लागली? काय नाही झालं? तुला माहीत आहे का तू माझ्या आई-वडिलांचा किती मोठा अपमान केला आहेस? सुदीप, मी असं काय केलं? पहा वीणा, मी आई-बाबांना विनंती करून घरी घेऊन आलो आहे. आता तू जाऊन त्यांची माफी माग. सुदीप, कोणत्या गोष्टीसाठी? मी काहीही चुकीचं बोललेले नाही. फक्त माझे विचार मांडले. वीणा, मला काहीही माहीत नाही. पण तुला आई-बाबांची माफी मागावी लागेल. राधाताई, तुम्ही माझ्यासाठी आणि सुदीपसाठी एक ग्लास पाणी घेऊन या. आणि हो, आता राधाताई या घरात काम करणार नाही. मग कोण काम करणार? घरचं काम मी करणार ना? आई-बाबा या अटीवरच घरी आलेत ना? माफ कर सुदीप, मी दोन्हीही ठिकाणी काम करू शकत नाही. माझ्या आई-वडिलांनी मला यासाठी शिकवलं नाही की मी फक्त घरकाम करत बसावं. बघितलंस सुदीप, आम्ही म्हणत होतो ना हिला फक्त तोंड चालवायला येतं, ती माफी मागणार नाही. सुदीपची आई ओरडली. नाही, ही माफी मागेल आणि मागावीच लागेल. सॉरी सुदीप, मी चुकीची नव्हते म्हणून माफी मागणार नाही. आणि हो, येणारं बाळ तुझंच आहे. महाराणी तर नेहमी मुलाचं निमित्त करून काम न करण्याचा उपाय शोधते. दिवसभर आराम करण्याची सवय लागली आहे.
ऑफिसमध्ये किती काम असतं तुम्ही एकदा येऊन बघा. आम्हीही लहान मुलं सांभाळली आहेत आणि घरकामही केलं आहे. पण तुम्ही नोकरी केली नाही ना? माझ्या आईला उलट उत्तर देतेस? असं म्हणत सुदीपने वीणावर हात उचलला. तुम्ही हे काय करत आहात? कोण आपल्या गर्भवती बायकोवर हात उचलतो? जर ती पडली असती तर काय झालं असतं? नाही राधाताई, आता जे करायचं आहे ते मीच करणार आहे. त्यांचं धाडस कसं झालं माझ्यावर हात उचलण्याचं? मी अडाणी मुलगी नाही, शिकलेली आहे. मला माझे अधिकार माहीत आहेत. पाहा कशी निर्लज्ज अजूनही तोंड चालवत आहे. लाज नावाची गोष्टच नाही, सासरे म्हणाले. वीणाने माहीत नाही केव्हा 100 नंबर डायल करून खोलीत गेली आणि स्वतःला बंद करून घेतलं. खोलीत गेल्यावर तिने आई-वडिलांना फोन केला. थोड्याच वेळात पोलीस आणि तिचे आई-वडील आले. पोलीस आल्यावर वीणा खोलीतून बाहेर आली आणि गालावरच्या माराच्या ठशाचा दाखला दिला. वीणाचे सासू-सासरे ओरडू लागले, ही खोटं बोलत आहे. स्वतःच खोलीत जाऊन स्वतःला मारलंय. तेव्हा राधा म्हणाली, तुम्ही लोक किती निर्दयी आहात. एका गर्भवती सुनेवर कसले आरोप लावताय? राधानं पोलिसांना सांगितलं की सुदीपने वीणावर हात उचलला होता. जेव्हा सुदीपला घेऊन पोलीस जाऊ लागले तेव्हा वीणा म्हणाली, एक मिनिट सर. माझा चांगला संसार माझ्याच लोकांनी उद्ध्वस्त केला. माहीत नाही त्यांनी असं करून काय मिळवलं. पण आज माझं सगळं संपलंय. माझं घरटं उद्ध्वस्त झालंय. जे मी इतक्या प्रेमाने सजवलं होतं, किती कष्टानं उभारलं होतं. मी ऐकलं होतं. चिमणी आपल्या पिल्लांना मोठं झाल्यावर घरट्याबाहेर झटकते आणि ते रिकामं घरटं आयुष्यभर त्यांच्या परतीची वाट पाहत राहतं. पण मला तसं नको होतं. मला सगळ्यांची साथ हवी होती, प्रेम हवं होतं. पण ज्यांना माझं समजलं त्यांच्याच हातून माझं घरटं उद्ध्वस्त झालं, असं म्हणत वीणा हमसून हमसून रडू लागली. सुदीपला आता आपल्या चुकीची तीव्र जाणीव होऊ लागली होती. कारण त्याला आपल्या आई-वडिलांचा स्वभाव माहीतच होता. तरीही त्यानं वेळीच विचार केला नाही. आता तो वीणाची माफी मागू लागला. माफ कर मला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. वीणेला तिचा उद्ध्वस्त झालेला संसार पाहून खूप वेदना झाल्या होत्या. पण ती अशी होती, ना कधी कुणावर अन्याय करायची ना स्वतःवर अन्याय सहन करायची. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.